Mahayuti च्या धाराशिव लोकसभेच्या उमेदवार अर्चना पाटील यांनी त्यांच्या मूळ गावी तेर येथे मतदानाचा हक्क बजावलेला आहे. यावेळी डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्यासह आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पाटील कुटुंबियांनी देखील मतदानाचा हक्क बजावला. अर्चना पाटील यांनी आपल्या तेर या गावी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तसेच त्यांच्या कुटुंबियांनी देखील मतदानाचा हक्क बजावला. तर यावेळी आमदार राणा जगजितसिंह यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी उदय साबळे यांनी, पाहूयात.
प्रक्रिया पार पडते आणि तेर येथे डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्यासह Mahayuti च्या उमेदवार अर्चनाताई पाटील, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी मतदानाचा हक्क बजावला. आपल्यासोबत दादा आहेत. मला सांगा की आज मतदानाचा हक्क आपण बजावला आहात, मग ज्या समोरचे जे उमेदवार आहेत ओमराजे निंबाळकर यांनी आरोप केला की पैसे वाटल्याचा, त्याचबरोबर त्यांनी मगाशी बोलताना सांगितलं की माझ्याकडे सत्तर ते ऐंशी मिस कॉल पडलेले आहेत, काय सांगाल?
या दोन्ही गोष्टी खरं तर आता मी काय बोलावं प्रश्न पडतो. पहिली बाब जी आहे ती समजा जर कुठे काही चुकीचं घडलं असेल तर मग त्याच्याबद्दल तक्रार करायची असते आणि यंत्रणा जी याची चौकशी करते, कारवाई करते. या बाबतीत तसंच होणं अपेक्षित आहे आणि तसं व्हावं. आता हे सत्तर मिस्ड कॉलवाला जो विषय आहे, जनतेने आता विचार करावा. जो माणूस सांगत होता की मी रोज एका मोबाईलवरती पाचशे फोन घेतो आणि माझ्याकडे असे तीन मोबाईल आहेत, तो जर सत्तर माझे मिस्ड कॉल आहेत म्हणत असेल तर मग तो आधी खोटं बोलत होता का आता खरं बोलतोय, याचा विचार जनतेने करायला हवा. परंतु याच्या पलीकडे जाऊन माझी धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की कृपया या अशा गोष्टीमध्ये आपण वेळ घालू नका. आपल्या मतदारसंघात आपल्याला प्रचंड विकास जो घडवायचा आहे त्याच्या अनुषंगाने योग्य काय याचा विचार करून आप आपण जरूर आज मतदान करा. उन्हामुळे थोडी अडचण होऊ शकते, पण योग्य ती काळजी घेऊन माझी आपल्याला आग्रहाची विनंती आहे की आपण कृपया आज आपला मतदानाचा हक्क जरूर बजावा, मतदान आपण जरूर करून घ्या, हीच माझी आपल्याला विनंती राहणार आहे.
आज आपण संत गोरोबा काकांच्या पावन नगरीमध्ये आहोत. इथली मुलगी आणि सून दोन्ही उमेदवार आहेत, काय सांगाल?
आता हे काकांचं तेर आहे, संत गोरोबा काकांची ख्याती आपल्याला माहिती आहे. त्या काळातल्या सर्व महान संतांचं डोकं जे आहे ते काकांनी तपासलं होतं. म्हणजे तुम्ही समजू शकता की या भूमीमध्ये, या मातीमध्ये नेमकं काय दडलंय. आमचं सौभाग्य आहे की आमच्या तेरची लेक बारामतीमधनं उभी आहे आणि आता सून देखील धाराश धाराशिवमधनं उस्मानाबादमधनं उभी आहे. आणि आम्हाला सर्वांना तेरकरांना ठाम विश्वास आहे की दोघीही लोकसभेमध्ये प्रचंड बहुमताने निवडून जातील आणि आपल्या देशाच्या विकासासाठी दोघी प्रचंड काम करतील, ही आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
तुमचा विजय निश्चित आहे?